सांगली मिरज आणि कुपवाड महापालिका निवडणुकीसाठी मतदान यंत्र घेऊन निवडणूक अधिकारी कर्मचारी हे मतदान केंद्राकडे रवाना. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. महापालिका निवडणुकीच्या अठ्ठ्याहत्तर जागांसाठी पक्ष आणि अपक्ष एकूण असे तीनशे एक्क्याऐंशी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महापालिकेसाठी एकूण चार लाख चोपन्न हजार चारशे तीस मतदार हे मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महापालिका क्षेत्रात एकूण पाचशे सत्तावीस मतदान केंद्र आहेत, तर एक हजार एकशे त्रेचाळीस बॅलेट युनिट आहेत. निवडणुकीसाठी अधिकारी आणि कर्मचारी यांना मतदान यंत्र आणि अन्य साहित्य वितरित करण्यात आलंय. मतदान यंत्र आणि साहित्य घेऊन अधिकारी आणि कर्मचारी हे मतदान केंद्रासाठी रवाना झाले आहेत. निवडणूक प्रक्रियेसाठी तीन कर्मचारी नियुक्त करण्यात आले, तर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे असे एक हजार पोलीस बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीचं वातावरण इथं सगळीकडे दिसतं आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचारी आणि इतर प्रशासकीय कर्मचारी हे सामान वगैरे घेण्यासाठी आलेले आहेत, जे आज बूथवर रवाना होणार होणार आहेत. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने स सगळीकडे कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित राहावी आणि आलेल्या संबंधित जे बंदोबस्तासाठी लोक आलेले आहेत त्यांच्या बाबतीमध्ये काळजी घेतलेली आहे की जी लोकं आपले मतदान करणार आहेत त्यांना अगदी निर्भय वातावरणामध्ये आपल्याला मतदान करता यावं म्हणून पेट्रोलिंग, नाकाबंदी आणि वेळ वेळोवेळी ठिकठिकाणी आम्ही फिक्स पॉईंट ठेवलेले आहेत. या ठिकाणी आम्ही बंदोबस्तासाठी जवळजवळ दीडशे अधिकारी, पाचशे कर्मचारी आणि सहाशे पन्नास होमगार्ड नेमलेले आहेत आणि त्यानुसार आपल्याकडे एस आर पी एफसुद्धा नेमलेली आहे. त्या त्याचप्रमाणे आपले क्यू आर टी आणि आपली आर सी पीसुद्धा या ठिकाणी उपस्थित असणार आहे. त्यामुळं हे जे वातावरण आहे हे नागरिकांसाठी भयमुक्त वातावरण असं निर्माण केलेले, जेणेकरून जाऊन व्यवस्थितपणे मतदान करू शकतील. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आमच्या पोलिसांची असेल आणि नागरिकांना आव्हान आहे की मतदान करा आणि जेणेकरून आम्ही जी व्यवस्था ठेवलेली आहे त्याच्यामध्ये जर कोणत्या नागरिकाला काही अडचण आली किंवा काही तक्रारी असतील तर या ठिकाणी चोवीस तास पोलीस प्रशासन हजर आहे.
आज निवडणुकीच्या अनु अनुषंगाने डिस्पॅचच्या दिवशी आहे. आमच्याकडे जवळपास टोटल पाच सत्तावीस केंद्र आहे. त्याच्यामध्ये जवळपास तीन हजार कर्मचारी आहे. आज आतापर्यंत तीस ते चाळीस बसच्या रवाना करण्यात आलेले आहे. बाकी बस पण हळूहळू रवाना होत आहे आणि उद्याच्या इलेक्शनसाठी महानगरपालिका पूर्णपणे तयार आहे.
या ठिकाणी लोकांना मतदान मतदानासाठी आव्हान.
मी सर्व सांगली मिरज कुपवाडच्या नागरिकांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येमध्ये येऊन उद्या मतदान करा आणि हे लोकशाहीच्या पर्वाला साजरा करण्यास सहयोग द्या. धन्यवाद.